एका बाजूला अतिवृष्टी आणि पुरानं शेतकरी हैराण असतानाच कोल्हापूर, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या करमाडमध्ये निर्माण झालेल्या वादानंतर असदुद्दीन ओवेसी यांनी कोल्हापूरचा दौरा केला. ते पुढे या दोन जिल्ह्यातही आवर्जून जातीलच. या निमित्तानं महाराष्ट्र आणि मराठवाड्यात एमआयएमला नक्की काय साधायचंय याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. असं असताना महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव टाकणाऱ्या एमआयएमचा प्रवेश महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर झाला तरी कसा? या पक्षाने पहिली कुठे निवडणूक लढवली? या पक्षाचा नेमका इतिहास काय आणि सध्याचं या पक्षाचं राजकीय बळ काय, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. महाराष्ट्रात सध्या एक खासदार, दोन आमदार असलेल्या एमआयएमचे महाराष्ट्रात धुळे आणि मालेगाव या दोन मतदारसंघात आमदार आहेत. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस नगरसेवक आपल्याच पक्षाचे असावेत. मालेगाव, धुळे, सोलापूर, नांदेड इथंही आपली ताकद वाढती ठेवण्यावर एमआयएमनं भर दिला होता. बीड सारख्या नगरपालिकेमध्येही गेल्या निवडणुकींमध्ये एमआयएमचा मोठा प्रभाव दिसून आला होता. नांदेड, सोलापूर, मुंबई, पुणे या महानगरपालिकेतही एमआयएमचे नगरसेवक निवडून आलेत. निवडून आलेल्या नगरसेवकांच्या मतांच्या आधारे महाराष्ट्रातील पुढील विधानसभा निवडणुकांपर्यंत आपला दबावगट कायम ठेवण्यासाठी आणि महाराष्ट्रातील राजकारणावर आपल्या पक्षाचा प्रभाव वाढावा यासाठी ओवेसी सध्या प्रयत्न करत असल्याचं चित्र आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात एमआयएमची चर्चा गेल्या दशकभरापासून सुरू आहे. एमआयएमनं एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्यांदा महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक लढवली. त्यानंतर या पक्षानं दोन हजार नऊला नांदेड उत्तर आणि लातूर शहर या जागा लढवल्या. नांदेड महानगरपालिकेमध्ये दोन हजार बाराला एमआयएमचे अकरा सदस्य निवडून आले. मात्र दोन हजार सतराला झालेल्या निवडणुकीत या पक्षाला साधं खातंही उघडता आलं नाही. दोन हजार चौदाला विधानसभा निवडणुकीत एमआयएमचे दोन उमेदवारांना विजय मिळाला. त्यानंतर दोन हजार पंधराला तत्कालीन औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीत या पक्षाच्या पंचवीस सदस्यांना विजय मिळाला. दोन हजार एकोणीसला झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाचे imtiaz जलील औरंगाबादमध्ये विजयी झाले आणि नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत एमआयएमचे पुन्हा दोन उमेदवार विजयी झालेत. दोन हजार बाराला महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं या पक्षाला नोंदणीकृत पक्ष म्हणून दर्जा दिलाय. सध्या मात्र राज्यात या पक्षाची जरा बिकट परिस्थिती आहे. ज्या पक्षात imtiaz जलील यांच्या रूपाने शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातून पहिला खासदार मिळाला होता, त्यांचाच नुकताच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीत दारुण पराभव झालाय. मात्र सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरच असदुद्दीन ओवेसी यांचे महाराष्ट्रातले दौरे वाढलेत. ओवेसी यांच्या एमआयएम पक्षाला महाराष्ट्रानं तुलनेनं अधिक दिलंय.
बटेंगे तो कटेंगे या भाजपच्या घोषणेनंतर एक गठ्ठा मतदान मिळवण्यात यश आलेल्या भाजपाला राजकारणात ओबीसींचा उपयोग होतोच. नांदेड महापालिकेच्या निवडणुकीतून महाराष्ट्रात आलेल्या ओबीसींचा डोळा राज्यातील काही मुस्लिम बहुल भागात असेल हे नक्कीच. शहरी भागातील मुस्लिम मतांचा गठ्ठा एकत्रित करणं हे त्यांचं पूर्वीपासून लक्ष होतं. त्यासाठी हव्या त्या पद्धतीनं युक्तिवाद करणं, ओबीसी मराठवाड्यात तर भावनिक भाषण करतात, या राजकारणाचा आधार घेण्यासाठी त्यांनी पूर्वी आलमगीर ही भूमी एक अजीबसा सुकून है असंही म्हटलं होतं. अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन शहरातील जुन्या औरंगाबाद नावाचा पूल त्यांना उभा करायचा असावा असं आता म्हटलं जात आहे. यातून ते मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करतील. मुस्लिम मतपेढीच्या आधारे शहरी भागातील महापालिकांच्या निवडणुकीवर एमआयएमचा डोळा असेल हे लख्खपणे दिसतंय. निवडणुकीच्या राजकारणात भगवा आणि हिरवा हे दोनच रंग राहावेत अशी एमआयएमची भूमिका पूर्वीही होती आणि पुढेही राहील असं राजकीय विश्लेषक सांगतात. एकूणच सध्याची परिस्थिती बघता आता एमआयएम कशा पद्धतीने राजकारण करेल आणि एकूणच इतर पक्षावर त्याचा नेमका काय परिणाम होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.